कपिल पाटील हे आपल्या भागाचे दोन वेळेला खासदार म्हणून निवडून आले. दोन अडीच वर्षापूर्वी त्यांना पंचायती राज या खात्याचं राज्यमंत्रीपद देण्यात आलं. देशभरातल्या महिलांमध्ये त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात काम केलं. वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी समाजातल्या गरजू महिलांच्या रोजगाराची व्यवस्था व्हावी म्हणून ही शिवणकामाची खूप चांगल्या पद्धतीची मशीन त्यांना दिली आहे. या मशीनचा उपयोग ज्या सन्माननीय भगिनींना होईल त्या आपल्या कुटुंबाच्या चरितार्थासाठी खूप चांगली व्यवस्था करू शकतात आणि असं लोकांच्या उपयोगी पडणारं काम कपिल पाटील सातत्याने करीत असतात. म्हणून मी आमच्या सर्वांच्या वतीने, महिला भगिनींच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
अ, एकीकडे आठ मार्च आपण जागतिक महिला दिवस साजरा करतो आणि महिला सक्षमीकरणासाठी उचललेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. महिलांना कशा प्रकारे मार्ग मार्गदर्शन कराल, कशा प्रकारे महिलांनी पाय पावलावरती स्टेबल राहायला पाहिजे?
हे असं आहे, महिला मुळातच सक्षम आहेत, फक्त प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती वेगवेगळी असते आणि ज्याची आर्थिक परिस्थिती थोडी कमकुवत असेल त्यांनी रोजगाराच्या खूप संध्या समाजामध्ये आहेत. फक्त निसंकोचपणे, म्हणजे कोणताही याचं असं की मी हे काम करू की नको असं वाटू नये. कुठल्याही श्रमाला किंमत आहे आणि श्रम करणाऱ्यांना दाम निश्चित मिळतो. महिलांनी ते अंगीकारावं असं मला वाटतं.
भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिलजी पाटील साहेब यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या वतीनं गोरगरीब गरजू महिलांना शिलाई मशीन वाटपाचा हा जो काही कार्यक्रम आयोजित केला होता, या कार्यक्रमासाठी जगन्नाथ पाटील साहेब ज्येष्ठ नेते उपस्थित होते. खरोखरच एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला. केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री आमचे भिवंडी लोकसभेचे लोकप्रिय खासदार कपिलजी पाटील साहेब यांना वाढदिवसानिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देतो.
देश की शक्ती नारी शक्ती हे ब्रीदवाक्य घेऊन श्री कपिल पाटील यांनी महिलांचं आर्थिक उत्पन्न कसं वाढेल याकडे लक्ष दिलेलं आहे. एक वाढदिवसाचं निमित्त म्हणून त्यांनी आजचा हा दिवस निवडला. खरं तर हे पहिल्या टप्प्यामध्ये आपण शंभर महिलांना शिलाई मशीनचं वाटप करतोय. अजून चार सहा महिन्यानंतर आपण दुसरा टप्पा, तिसरा टप्पा अशा अनेक महिलांना या ठिकाणी शिलाईचं मशीनचं वाटप करणार आहोत. खरं तर दोन दिवसापूर्वी या शहरामध्ये जवळजवळ तेवीस ते पंचवीस कोटी रुपयाचा निधी आणला आणि त्या निधीतून विविध विकास कामांची त्यांनी उद्घाटनाची हेच लावली.
त्यामध्ये तीन चार महत्त्वाची कामं म्हणजे एक तर आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडा संकुल त्यांनी उभारण्याचा मानस घेतलेला आहे. त्याच्यानंतर रमेश सोळशे यांच्या वाडामध्ये एक गावातून येणारा आपल्या शहरात जेव्हा आपल्या एंट्री होते कर्जतवरनं, तेव्हा एक सुभाष नगर इथे एक अत्याधुनिक जॉगिंग ट्रॅक आणि सायकल ट्रॅक असं ते उभा करतायत, त्याकरता त्यांना निधी दिलेला आहे. आणि तिसरं नरहरी पाटील यांच्या इथे तलावाचं जे सुशी सुशोभीकरण आहे कात्राप, ही तीन दिसणारी कामं या ठिकाणी ते प्रामुख्याने करतायत आणि त्यामुळं शहराच्या विकासाला एक नवीन गती येईल, नवीन दिशा मिळेल. त्यानिमित्त त्यांचं बदलापूरकरांच्या वतीनं आभार मानतो आणि पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. कपिल पाटील यांचा आज वाढदिवस आणि यांच्या वाढदिवसानिमित्त जर आपण आज या ठिकाणी पाहिलं तर शिलाई मशीन मोफत वाटपचा या ठिकाणी कार्यक्रम पार पडलाय. आपल्यासोबत काही लाभार्थी महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, काय सांगाल, आज या ठिकाणी तुम्हाला देखील मशीन भेटले, कशा प्रकारे तुम्ही याचा वापर करणार?
नमस्कार, मी संगीता घोडेस्वार. आज जो कपिल सरांचा जो वाढदिवस आहे त्याच्याबद्दल त्यांनी जे आम्हाला मशीन दिल्या वाढदिवसाचे त्यांचे खूप खूप आभार. आणि जे मशीन दिले त्याचा खरोखर आम्ही खूप फायदा करतो आणि पुढेही असं त्यांनी आमच्यासाठी काहीतरी करावं असं पण इच्छा आहे. त्यांचे खूप खूप आभार.
अ, महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, महिला सक्षमीकरणासाठी उचललेलं एक महत्वाचं पाऊल आहे, कशा प्रकारे वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याल आणि काय सांगाल आजच्या दिवसात?
नमस्कार, मी कल्पना पटवर्धन. कपिल साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या आणि राजनदादा आणि सुचिताताईंच्या मदतीने, त्यांच्या प्रयत्नांनी आम्हाला मशीन दिली आणि आमच्या रोजगाराला त्यांनी एक नवीन संधी उपलब्ध करून दिली. आमचे त्यांना धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा त्यांना.
अ, आपल्यासोबत समाजसेविका रुचिता आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. अ, आठ तारखेला पूर्ण संपूर्ण देश महिला दिवस साजरा करतो आणि त्याच पार्श्वभूमीवर उचललेलं एक महत्वाचं पाऊल आहे. महिलांसाठी काय संदेश द्याल आजच्या दिनानिमित्त?
धन्यवाद. आज कपिल पाटील साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्याचं औचित्य साधून त्यांच्याकडून आलेल्या शिलाई मशीनचा वाट वाटप इथे आम्ही महिलांसाठी, गरजू महिलांसाठी ठेवलेला आहे. महिलांना मी साहेबांना मी सर्वप्रथम वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि महिलांतर्फे खूप खूप धन्यवाद देते की आज त्यांनी खरंच गरजू महिलांची गरज ओळखली आणि त्यांच्या रोजगाराला म्हणजे त्यांच्या कुटुंबाला हातभार लागेल असं काहीतरी रोजगार त्यांच्या हाती लागून दिलेला आहे. आज शिलाई मशीन खरेदी करणं तेवढं सोपं राहिलेलं नाही ज्या खरंच गरजू आहेत त्यांच्यासाठी, आणि त्यांच्यासाठी ही त्यांनी मोफत उपलब्ध करून दिली आहे. खूप खूप धन्यवाद. थोड्याच दिवसात, चारच दिवसात जागतिक महिला दिन येतोय. आज आम्ही महिला सक्षमीकरणासाठी जी जी पावलं उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यामध्ये आम्हाला सगळ्यांचा हातभार. आज आमच्या खासदार साहेबांनी हे मशीन, शिलाई मशीन इथे उपलब्ध करून महिलांसाठी खूप मोठी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तर सर्व महिलांना मी जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते. आम्ही सर्वजण तुमच्यासाठी कार्य करण्यास तत्पर आहोत. सर्व महिलांना कुठलीही अपेक्षा असली त्यांच्या रोजगारासंबंधित तर आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी आहोत.
कधीही मिळालेल्या संधीचं तुम्ही सोनं करा, एवढंच मी सगळ्यांना सांगेन आणि पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
निश्चितच जर आपण या ठिकाणी पाहिलं तर शेकडो महिलांनी या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. खरं तर महिलेचा कुठला दिवस नसतो, महिलेपासूनच प्रत्येक दिवसाची सुरुवात असते. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अतिशय मोठ्या संख्येने ज्या गरजू महिला असतील त्यांना याचा लाभ घेता आला आणि नक्कीच कुठेतरी रोजगाराची संधी त्यांना यातून उपलब्ध होणार आहे. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, बदलापूर.
आणि जमलेल्या सर्व भगिनी, थोडे बंधू आहेत. मला तीन दिवसापूर्वी राजांनी विचारलं की तुम्हाला वेळ आहे का? मी म्हटलं हो. मला घरून निघायला वीस मिनिटं उशीर झाला म्हणून इथे वीस मिनिटं उशिराने आलो, नाही तर साधारणतः वेळेवर जाणं असा माझा स्वभाव आहे. तुमची कामाचा कोर्स, तिने त्या एक वर्षाचा कोर्स I T I मधून केला होता. मी तिला विचारलं की तुला जी पहिली मशीन घेतली ती कुठल्या कंपनीची? मेरिट कंपनीची. किंमत किती? तर तेव्हा आठशे रुपये होती. ही पंचावन्न वर्षापूर्वीची गोष्ट आहे. हे मी तुम्हाला सांगतो हे पंचावन्न वर्षापूर्वीची. आता राजन कुठे गेला? हा, राहू, राहू.
पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शिलाई मशीन वाटप कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे मार्गदर्शक जगन्नाथजी पाटील साहेब, आमचे सगळ्यांचे दादा राजन दादा, आता वहिनींनी उल्लेख केला, माजी नगराध्यक्ष राजन दादा घोरपडे व्यासपीठावर उपस्थित, आमचे रमेशजी सोळशे, सागर घोरपडे, महिला आघाडीच्या अध्यक्षा मंगलाताई आंबेकर मॅडम, आमच्या ओबीसीच्या अध्यक्षा दमयंतीताई अवधूत पिसेकर या ठिकाणी आयोजित केला. सर्व.